Okay, let's go.
ओढा दवा असडेल तरी ओढे आले हाज.
ना होने भावो.
भावस तर शेटणी वारेल तर कामाला जातेला है.
भावनी तर मला काही सांगेलच नाही ते. बरं फोन करून नांगत आहो. भावो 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 भावो.
Ding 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 bing dum dum bam ba bam bam ba dum bom bom ba ba bam bam bom bam bam.
भाऊ, हॅलो.
ना भावो, कोठा आहेस तर?
अरे घरात सा.
ओहनी तर सांग काय भाऊ कामाला जातेल आहे.
असा होणी सांग.
अरे मी तुमचे घरा आलो हे.
काय रे मध्या, काय काम काढलास?
तू तर घरीच ना. ओहनी तर सांग काय कामाला जातेल आहे.
काय सांगस?
अरे भाऊ, बुडावरची 5 लिटर ठेवेल आहे ना.
अहो, पैसे नाही ना माझ्याकडे.
चल तर खरी, मी आहो ना.
तसा हवा तर मग बायकोला काहीतरी ठगवाय लागेल. असा काय ठगू? बायको, मध्येला पाणी आण ना जरा.
हा.
ओय.
काय झाला?
अहो, तो इसनेदा पडेल आहे सांग. हो, मध्ये सांगत होता.
हा, कसा हा पडला?
मला हो माहित नाही हो, मध्या सांगत आहे ना रे मध्या.
हो हो.
नांगायला जाय पाहिजेत होता असा, अडचणीला कामा येत आहे.
तर जा ससा जा ठेवास तर जा मंगा.
3.
Oh no! Wow!
बुडावरची तारी रे फार बेस लाग असा मध्या भाव सांग.
तर मध्ये अरे ताडी कशी बुडावरची हवी रे?
हं. अरे भंडाऱ्याला सांगून ठेवेल काय सकाळच्या पहारेचीच आम्हाला दिवस.
असा ना, बरं गोड हवी रे.
हं. गोड सांगत होता, गोड सांगत होता मला. हो.
नाही ते काही आपलून ठेवत ते.
नाही माझं नाही गोड लागे हे.
आ बरं नांगू तर इकडची ताडीची चव काय ते.
हो. अरे हं. अरे प्याव तर समजत नाही बायको हल्ल.
असा ना, नाही समजत ते मग इथं याच लागेल.
नाही समजत. उहुं. हा हा.
ते असले घे. चल.
चल चल.
मध्ये इकडेच बसतो तर.
अं, बेस हीच जागा आहे.
नाही इकडेच बसो.
हा चल.
चल, इथंच बसू.
हम्म.
मध्ये इथंच बस.
इथंच बसो.
बसून घ्या.
आ,
तुला सांगे ना
जागा हूँ बेस आहे.
जागा हो बेस आहे ना. हे ना चाखना ना हे
ए नाही कसा चाकना.
ना.
तर फार प्याव ताडी भावा. घे भाव घे घे.
मध्ये हे ना मला जास्त नाही, लगेच मोठा वेगळाच होत आहे मला.
नाही भाव गोड ताडी गोड माडाची.
दा
अरे भाऊ गोड ना ताडी ते माडावरची माडाची ना.
असा ना
सांगेल काय सकाळची ठेव जोस माजवा नाही अशी. हम्म.
मध्ये तसा हवा तर मग चियर्स चियर्स.
घे भाऊ फार दिवसांची बिल नाही.
हा
गोड.
गोड काय ते खाटा खाटा ताडी आहे. मध्ये तूही फार छोट आहेस.
मी ह्या ताडी प्या तुला आणला मला थोट सांगत आहेस. मी थोट.
मध्ये असा बोलस नको, चांगल्या मुस्कुटात देईन तुझे. या इला एक गलास ताडी दिलीस तर काय मिजास करस?
भाऊ जास्ती बोलत आहेस, अख्खं दात पाडून तुझं.
मध्ये पालिशा नको करस माझ्या जवळ, आधी सांगा तू.
भावाला काय चढली हे एकच गलास ना पिली पण. हम्म.
मध्ये अख्खा गाव मला मास नावाने ओळखत आहे. मास साला काट डाले का.
भावा मांस बीस सांगच नको, अख्खा तुझा मांस फाडून टाकेन मी.
ए मध्ये तू भाऊ आहे माझ्यास, तू भाऊ बंधू, मी तुझा भाऊ ना तू माझा बंधू, दोस्तार यार आपले. तू असा कसा सांगतोस? मजाक कर मी.
अरे भाऊ मी हूँ तर मजाकच करत होती.
मध्या, तुला माहित आहे ना माझी आयटम रूपा, अरे तिच्यासाठी मी जीव दिला तर जीव. मध्या, खोटा नाही सांगत, फार प्रेम करत होतो रे तिच्यावर.
अरे भाऊ, तिथं आमच्याच गावात दिलेला आहे.
हं,
अरे भाऊ, आता त्याला चार पोसा हा.
ती पण गदारूच निघाली हो.
हो भाऊ,
आजकाल ना पोरीचे जातीचा विश्वास नाही करायचा मध्ये.
हो भाऊ, भाऊ थोडीच पे पे भाऊ पे.
मध्ये तू माझा दोस्तार नाही आहेस तर तू माझा भाई आहेस.
हा. हो भाऊ.
असा नको पारका मगून नाही मध्ये, तू माझा ना, तुला सांगून फायदाच नाही मध्ये. आता ना काही सांगू, तू नाही माझ्यासाठी ज्या केलास ना मध्ये, नाही काय सांगायचे. तू माझ्या इथं बसत
हा भाऊ, तुला चढली तू, मी तुला आणेल, मला घेऊन जायला लागल.
नाही नाही मध्ये नाही नाही मध्ये मी तुझा काहीच ऐकणार मध्ये
भाऊ, मी मोठा तुझ्याहून भाऊ, समज भाऊ.
नाही. मध्ये ती गोष्ट नाही आहे. ए मध्ये तू माझा ऐक
भाऊ भाऊ चल चल, तू फार माजला आहेस आता भाऊ, चल चल भाऊ.
मध्ये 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 तुला काय वाटला?
हा.
हा, मी तुला पाजत नाही.
भाऊ पाजलीस भाऊ तुने तू
अरे पाजली नाही, बँकेत 5 लाख ठेवून आलो, 5.
भाऊ, भाऊ तू आहेस माझा भाऊ.
मी पण भाऊ आहो.
अजून त्या आपलं
अजून जायचं जायचं आता नाही.
नाही भाऊ, नाही जमायचं मला.
चल चल चल, तू मी कोणाला घाबरत नाही.
नाही भाऊ, नाही भाऊ,
तू माझा भाऊ आहे, भाऊ.
तू माझा माझा यार आहे तू, यार माझा तू यार.
अरे तू माझा जिगरी आहे, जिगरी यार. मी तुझ्यासाठी जीव पण देईन, जीव.
मध्ये मी तयार आहो तुझ्यासाठी.
चालेल चालेल.
एका कोपत भाव माजला, लाखाच्या बाता मारायला लागला.
भाऊ, अख्खा गाव कुठे बसलं, तुझ्या मनात काय? हा ए माझे माग लागच नको तू.
तू भाऊ माझा तू नाही भाऊ, भाऊ
ए मध्ये
भाऊ भाऊ
माझे माग लागच नको. काय रे, होत इसने आला आहे.
मी आहो भाऊ.
विश्वास आहे मध्ये माझा तुझ्यावर विश्वास. आखी दुनिया मला फसवेल तरी पण मध्ये मला कधीच काय सांगून फायदा नाही.
चल, कृष्ण पडेल होता हा माझ्या शंकर. हं? चल घर.
बुडावरची तारी रे फार बेस लाग, असा मध्या भाव सांग.